केंद्रीय मंत्री.
ही एकमेव घटना लातूरच्या इतिहासात होती आहे. अमर रहे, अमर रहे. साहेबांपर्यंत आवाज गेला पाहिजे. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. अरे संडे हो या मुंडे.
त्यातली एक गोष्ट मात्र निश्चितपणानं मी सांगेल की ज्या वेळेस 2011च्या दरम्यान भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्राचा अध्यक्ष होण्याचा निर्णय होणार होता आणि तो निर्णय कुणाला करायचं, तर आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेबांनी जर पहिलं नाव घेतलं असेल आणि अध्यक्ष केला असेल तर विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना या ठिकाणी राज्याचा अध्यक्ष उभा महाराष्ट्र संघटनेच्या माध्यमातून त्यांनी पालथा केला. एखाद्या आपल्या सहकार्याच्या पाठीमाग स्वर्गीय मुंडे साहेब उभं राहिले आणि तो जर कर्तृत्वान असला तर तोही राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो. हे देवेंद्र भाऊनी या ठिकाणी स्वर्गीय मुंडे साहेबांच्या मनातलं स्वप्न पूर्ण केलं. आपलं सगळ्यांचं स्वप्न होतं की एकदा तरी मुंडे साहेबांनी राज्याचं मुख्यमंत्री व्हावं. आपलं दुर्दैव की ते आपल्या जास्त दिवस राहू शकले नाहीत, पण एक वेळ निश्चित आहे की देवेंद्र भाऊनी मुंडे साहेबांचा मिळालेला आशीर्वाद हा एकदा नाही, दोनदा नाही, राज्याचं तीनदा मुख्यमंत्री होऊन स्वर्गीय मुंडे साहेबांना स्वर्गात या ठिकाणी दाखवलं. आजही ते आशीर्वाद भाऊ आपल्या पाठीमागं आहेत याची पूर्ण जाणीव आहे. आज आपण लातूरमध्ये आलात, शेजारी आप्पाच्या शेजारी लगेच लागून परळी विधानसभा मतदारसंघ आहे, त्यामुळं आपण तिकडेही थोडंसं लक्ष द्यावं, कारण ताईंना पर्यावरण आणि पशुसंवर्धन दिलं. आता गायी आणाव्यात तरी किती, आणि पर्यावरणाच्या बाबतीमध्ये जेवढी कामं होणार आहेत ती होतीलच, पण बाजूला जे दोन माणसं बसलेत ना भाऊ आपल्या, तुमच्या डाव्या बाजूला राजे बसलेत आणि राजाचं मन कसं मोठं असतं, ते मोठं मन आपण इकडं दाखवावं. आणि तिकडं जयंतराव गोरे साहेब बसले, तुमच्याशिवाय आमचा वाडी वस्ती तंडा आणि गाव सुधारणार नाही, हे दोन माणसं बसलेत, त्यामुळं स्वाभाविकच आहे. आणि आपण स्वतः राज्याचे मुख्यमंत्री म्हणून इथं आहात. मी मनापासून या मराठवाड्याच्या मातीत आपलं स्वागत करतो. आणि भाऊ एवढंच सांगतो, अधिकचं लक्ष दिल्यानंतर इथं सुद्धा आपण जे व्हायचं ते करून दाखवलं आहे, पण पुढे सुद्धा होत्याचं नव्हतं आपण करून दाखवाल एवढीच अपेक्षा आहे. स्वर्गीय.
धनुभाऊंनी मुख्यमंत्र्यांना सांगितले की आजूबाजूच्या दोघांना सांगा. आता धनुभाऊ, तुम्ही माझे जुने मित्र आहात, तुम्हाला माझा खिसा कधी मी झाकून ठेवलाय असं नाही. खिसा मोकळाच आहे, पाहिजे तेवढा, म्हणजे मोकळा म्हणजे उघडाच आहे, त्यामुळे पाहिजे तेवढा हात घाला आणि काढून घ्या, कोण तुम्हाला नाही म्हटले. त्यामुळे एवढं वरपर्यंत तक्रार कशाला न्यायची मला काही कळालं नाही. तुम्ही कधीही येऊन सांगू शकताय की राजे बर आता त्यामुळं.
वारस तुम्ही सर्वच आहात मंचावरचे, देवेंद्रजी आहेत, मंचावरचे सगळे लोक आहेत. पण जेव्हा लोकसभेची 2014ची निवडणूक झाली तेव्हा एका सभेत साहेबांनी सांगितलं, पंकजा धन्यवाद. छोटीशा पंकजाचा ऊर भरून आला. का धन्यवाद म्हणले? म्हणले डझनभर आमदार मला पाडायला बसले होते, माझी एकच लेक 12 आमदारांना भारी पडली आणि माझा वारसा मी निवडला आहे. जिवंतपणी त्यांनी मला वारस घोषित केलेला आहे. आणि हे
अनेक खाती त्या ठिकाणी मुंडे साहेबांनी पाहिली. ऊर्जा खातं असेल, पाटबंधारे खातं असेल, पण सगळ्यात महत्वाचं खातं जे मुंडे साहेबांनी सांभाळलं ते म्हणजे गृह खातं. कारण तो काळ राजकारणातल्या गुन्हेगारीकरणाचा होता. मुंबईमध्ये एखाद्या श्रीमंत व्यक्तीने गाडी घेतली तर त्याला एक तासात फोन यायचा, खूप पैसा तुझ्याकडे आलाय, गाडी घेतली आहे, आम्हाला एवढे पैसे पाठवून दे नाहीतर तुझ्यावर आम्ही हल्ला करू. अशा प्रकारची अवस्था होती. काळी दिवाळी लोक साजरी करायचे अशी अवस्था होती. अशा वेळी मुंडे साहेबांनी सांगितलं, या ठिकाणी मी हा गुंडाराज चालू देणार नाही, अंडरवर्ल्डचं राज्य चालू देणार नाही. आणि त्या काळामध्ये मकोका सारखा कायदा हा मुंडे साहेबांनी तयार केला आणि एन्काउंटर सुरू झाले, गोळीचं उत्तर गोळीने देणं चालू झालं.
आणि अशा प्रकारची दहशत तयार झाली की अंडरवर्ल्डमध्ये कोणाची हिंमत कोणाला फोन करायची राहिली नाही. अंडरवर्ल्डच्या विळख्यातनं या महाराष्ट्राला बाहेर करणारे गृहमंत्री जर कोणी होते तर ते आपले गोपीनाथराव मुंडे होते, याचा मला अतिशय अभिमान आहे.